बघू शकता, हा जवळपास 5 पाईपाचा Walkway आहे. हा पूर्ण 5 पाईपाचा Walkway म्हणजे वरती गेलेला कोणीही व्यक्ती त्याला प्रॉपर सेफ्टी फील होता. धीरज, एकदा वरी जा बरं. बघू शकताय बघा, म्हणजे हा जो कोणी व्यक्ती तो वर राहिलेला आहे त्याचे पाय थोडेही खाली येत नाही, म्हणजे त्यांचे पूर्ण पाय पूर्ण कव्हर होतात, जेणेकरून वरती गेलेला जो कोणी व्यक्ती आहे त्याला प्रॉपर सेफ्टी फील होतं आणि जेवढं त्याला सेफ्टी फील होईल तेवढी सिस्टीम प्रॉपर क्लीन केलं जाईल. एकदा चालू चाल बरं याच्यावर थोडंसं. बघू शकता, सिस्टीमला जेवढं तुम्ही सिस्टीमपर्यंत पोहोचाल तेवढी सिस्टीम तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट देणार आहे. जर तुम्ही सिस्टीमपर्यंत इझिली पोहोचू शकत नसाल तर सिस्टीम तुम्ही कितीही ब्रँडेड, किती कोणत्याही चांगल्या कंपनीचे पॅनल जरी लावले तरी तुम्हाला पाहिजे तसं आउटपुट घेता येणार नाही.